जय श्रीराम, जय श्रीराम, रामचंद्र की, पवन सुत हनुमान की. आज अयोध्येमध्ये एक अतिशय ऐतिहासिक असा विलोभनीय नेत्रदीपक सोहळा राम मंदिर प्रतिष्ठापनेचा होतोय, झाला. करोडो राम भक्तांचं स्वप्न अयोध्येत राम मंदिर व्हावं म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न अयोध्येत राम मंदिर व्हावं. आणि ठाणा आणि अयोध्या याचे जिव्हाळ्याचं नातं आपण पाहिलं. कार सेवा आली, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली या टेंभी नाक्याने एक चांदीची वीट कार सेवेत बहाल केली. हा इतिहास आहे आणि त्याचे सर्व साक्षीदार आपण होतो. आणि आजही हा ऐतिहासिक सोहळा कोण पाहत असेल नसेल, पण बाळासाहेब आणि आनंद दिघे साहेब जरूर हा सोहळा पाहत असतील स्वर्गात. महाराष्ट्र आणि अयोध्येचे अतिशय आध्यात्मिक आणि जिव्हाळ्याचं नातं आहे. राम लक्ष्मण सीताबाई वनवासात निघाल्या, पंचवटी नाशिक इथं त्यांचा मुक्काम होता आणि म्हणून महाराष्ट्र आणि अयोध्या एक आगळं वेगळं जिव्हाळ्याचं नातं. आज अयोध्येत भव्य दिव्य राम मंदिर उभं राहत आहे, त्याला लागणारं संपूर्ण सागवानाचं लाकूड आपल्या महाराष्ट्रातून जात आहे. ही देखील आपल्यासाठी भाग्याची बाब, अभिमानाची, गौरवाची बाब आहे. आज जिकडे जाऊ तिकडे रामाचा जयघोष होतोय, राममय वातावरण झालंय. 500 वर्ष तपश्चर्या आणि रामाचा वनवास आज संपुष्टात आलाय आणि अतिशय लोभस आणि विलोभनीय मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभहस्ते झालेली आहे. मी तमाम महाराष्ट्रातल्या करोडो राम भक्तांच्या वतीने आपल्या सगळ्यांचं स्वप्न साकार करणाऱ्या प्रधानमंत्री मोदी साहेबांचं अभिनंदन करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो.
टेंभी नाका दुसरा आपला ऐतिहासिक टेंभी नाक्याला सुरुवात होते, मग राज्यात आणि देशात ते सगळं पसरतं. टेंभी नाक्याचा उत्सव मग दहीहंडी असेल, गणपती असेल, नवरात्री असेल, सगळे सगळे कार्यक्रम आनंद दिघे साहेबांनी सुरू केले. आपले उत्सव, आपली परंपरा ही जपण्याचं काम दिघे साहेबांनी केलं आणि ते आजही अखंडितपणे त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी चालू ठेवलं आहे. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आनंद दिघे साहेबांचे देखील आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या पाठीशी, बाळासाहेबांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. आणि म्हणून बाळासाहेब आणि आनंद दिघे साहेबांना अभिप्रेत असलेलं काम या राज्यात आपण त्यांना आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय. आणि म्हणून या महाराष्ट्रात एक गल्ल्या गल्ल्यांमध्ये, गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये एक राम नामाचा जयघोष होतोय. राममय वातावरण झालेलं आहे. परवा तलावपाळीचा देखील अतिशय नेत्रदीपक सोहळा आपण पार पाडला. आजही अनेक ठिकाणी, कालही अनेक ठिकाणी, आणि हे संपूर्ण असा असा सोहळा मला वाटतं सुरू राहील आणि पूर्णपणे देशात एक हर्षोल्लास, जल्लोष, उत्सवाचं, महोत्सवाचं वातावरण आपण पाहतोय. खूप खूप मनापासून आपल्याला शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. जय श्रीराम.